मिरज तालुक्यातील बेडग मराठा समाजाच्या आरक्षण असली सरकारने सगळे सोयीच्या अधिसूचनेचे अधिवेशनात कायद्याबाबत सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नाही त्यामुळे सरकारच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या व सरकारच्या विरोधात घोषणा देऊन निदर्शने करण्यात आली बेडग गेले पाच दिवस आमरण उपोषण प्रकाश वाळेकर यांचे सुरू होते मराठा बांधवांच्या आग्रहाखातर त्यांनी उपोषण मागे घेतले यावेळी सरकारने अधिवेशनात जो पण दहा टक्के मराठा आरक्षण देण्याचा एकमताने ठराव मंजूर केला त्यावर संपूर्ण महाराष्ट्रासह बेडग येथे ही संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात सरकारने तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे फसवे आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे अशा प्रकारे संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात उपोषण स्थळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या व पुढील आंदोलनाची दिशा जे मनोज दारांगे पाटील सांगतील त्याप्रमाणे असेल असे बेडकच्या मराठा बांधवानी यावेळी बोलताना सांगितले आता मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण चालू होतं जयरंगे पाटील साहेबांना पाठिंबा दिला इथून परंतु महाराष्ट्र शासनानं आज विशेष अधिवेशनामध्ये सपशल मराठ समाजाला पसरलेला आहे आणि मराठ समाजाचा घात केलेला आहे म्हणून आता इथून पुढं आंतर्वली सरामधून जयरंगे पाटील जे काय उद्या दिशा ठरवतील त्या पद्धतीन पुढील दिशा आम्ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं सगळं काम करणार आहे आणि गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आत्ता इथं आजचं हे उपोषण स्थगित करण्यात जाते